नमस्कार, मी तुमच्या सर्वांचा लाडका प्रवीण. तर मित्रांनो, ही मी आहे आणि आपली कंपनी आहे आणि बरेच लोक म्हणते ती की या मेंढ्याच्या धंद्यामध्ये परवडत नाही, हे धंदा असा आहे वगैरे तसं काय पावसा पाण्याची होतंय ते होतंय. अरे धंदा जरी असा असला तर याच्यामध्ये इन्कमही त्या प्रकारेच आहे. आणि ह्यामध्ये एक वैशिष्ट्य म्हणजे काय माहीत आहे का, तुम्ही सरकारी नोकरी करा किंवा कोणतीही नोकरी करा, तुम्ही नोकर म्हणून तिथं राबू शकताय. पण ह्या व्यवसायामध्ये कसं आहे, आपण स्वतः मालक झालो ना, इथं आपण कोणाच्या दबावाखाली नाही किंवा आपला कोण सुपरवायझर नाही आपला किंवा मॅनेजर नाही. इथं कसं आहे, आपल्या कंपनीचा आपण मालक आहे आणि कोणाच्या दबावाखाली राहायची काही गरज नाही. आणि इथं एक एक विशेष म्हणजे काय माहीत आहे का, इथं आपल्याला उद्या जर समजा काय बाबा उद्या 10,000ची गरज आहे, 20,000ची गरज आहे, तर दोन मेंढ्या नेल्या, विषय संपला. एक मेंढीत जाते समजा 20,000ला, तरी पण सांगतो एक दोन मेंढ्या विकल्या तरी 20,000 रुपये झालं. आणि यात कोण हो काय काय जी ती म्हणायला लागले मेंढरवाला असा आहे, मेंढरवाला तसा आहे, पण त्यासनी कोण सांगणार मेंढरवाल्याची खरी कहाणी काय आहे ती. अहो मेंढरवाल्यासारखी मजा कोणाचीच नाही. कारण काय विषय माहीत आहे का, तुम्ही नोकरीवर गेला तर कसं टाईम टू टाईम दुट्टी करावं लागते. तसं इथं काय विषय माहीत आहे का, तुम्हाला आत्ता काम करू वाटलं करायचं नाही, कोण पण आपला मेंढरवाला मित्र असतोय त्याच्याकडे त्याच्या मेंढ्या सोडून त्याच्या जीवावर. इथं काय मेंढरवाल्यात काय कोण दोन नंबर करत नसतंय. इमानदार, सगळ्यात इमानदार व्यक्ती म्हणजे मेंढरवालाच एक असतोय. आणि हा मेंढरवाल्याचा हा नाद आहे. आणि ह्यात एक विशेष म्हणजे तुम्ही नोकरीला असचीला, पण नोकरीला गेल्यानंतर कसं आहे, तुम्हाला सकाळी उठलं का जॉगिंगला व्यायामला जावं लागतं. तसं इथं कसं आहे, रोज आपला चालू चालू व्यायाम होतोय, पिट्टा पडतोय मेंढरवाल्याचा चालू चालू नुसता, आणि असा व्यायाम होतोय. आणि जॉगिंग करायची वगैरे तसली काही गरजच पडत नाही मेंढरवाल्यासनी. आणि हीच एक मेंढरवाल्याकडे शिकायला भेटतं. आणि बघा, दरी डोंगरातून आपण जातो आणि रोज नवीन ठिकाणी आपला व्यायाम होतो. तसंच नोकरीवाल्याचं कसं रोज एका ठिकाणी बसायचं, तिथंच हे करायचं, तसं नाही ना इथं. इथं कसं आहे, आपल्या मनानं आज आपल्याला बाबा इकडं जायचं आहे, उद्या कार्यक्रम आहे बाबा, उद्या कार्यक्रमाला जायचं आहे, तर आपल्याला लगे मित्राकडं मेंढर लावून द्यायचे, चालला कामावरती, कार्यक्रमाला चालला. तसं नोकरीवाल्याला करता येत नाही ना. नोकरीवाल्याला कसं आपल्या नोकरीवरती दुसरं कोणाला लावा येत नाही. आणि नोकरी जर करायचं झालं तर आता त्याला पैसे भरावे लागतात. तसं याला काय हो, हे आपल्या वाडवडिलांची संपत्ती आहे, या एका आपल्याला कसं आहे, संपत्ती आपण राखत चालायची. आपल्या वडिलांनी पण हेच केलं, आपल्या आजोबांनी पण हेच केलं आणि आपण पण हेच करणार. अहो याच्यासारखा आनंद तुम्हाला कुठेच मिळणार नाही. ही एक मेंढी माऊलीचा एक आशीर्वाद आहे. कारण कसं आहे, ह्याच्यासारखा आनंद तुम्हाला कुठं म्हणजे कुठेच भेटणार नाही. तुम्ही कुठं पण जावा.
हा असा मेंढरवाल्याचा नाद असतोय. आणि बरेच लोक म्हणते ते मेंढरवाल्यांचं लय हाल आहेत, लय हाल आहेत. अहो, त्यांचा आनंद पण तेवढाच आहे ना, हाल पण तेवढंच आहेत. का तर जरा उन्हाळ्यात जरा हाल काढावं लागते, उन्हात फिरावं लागतंय. तरी पण कसं मेंढरवाला सावलीला निवांत बसलेला असतोय, मेंढर त्यांची निवांत हिंडते ती. पावसाळ्यात जरा हाल होते. पावसाळ्यात काय पाऊस पडत असतोय, मेंढरासनी चारा तेवढे टायमावर भेटत नाही, म्हणजे एवढंच हाल होतंय, दुसरं काय नाही. मेंढरवाल्यासारखा नाद कोण करू शकत नाही आणि मेंढरवाल्याचा नाद कुणीच करायचा नाही. सरकारी नोकरीवाल्यानं तर अजिबात करायचा नाही, कारण मेंढरवाल्यावानी हुशार माणूस कोणीही नाही या जगात. कारण तुम्ही ह्या माळाच्या कोणत्याही टोकावर त्याला नेऊन सोडा, ते कुठनं ना कुठनं तुम्हाला घरापर्यंत नेऊन सोडणार, वाट कुठनं ना कुठनं काढणार. हीच एक मेंढरवाल्याकडून शिकायला भेटतं. तसं तुम्हाला नाही ना जमत. हे असं असते मेंढरवाल्याची कहाणी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशीच माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्याला कमेंटमध्ये सांगा आज आणि एक असा व्हिडिओ सोडा म्हणून. दुसरा पण आपण ह्याच्याविषयी मेंढ्यामध्ये किती इन्कम राहतो 100 मेंढ्यामध्ये, 10 मेंढ्यामध्ये, ह्या विषयाने तुम्हाला माहिती देतो. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.